नमस्कार, मी जार सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनल Farmingo Crop Care खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण द्राक्ष बागेमध्ये ज्यावेळेस थंडीचं वातावरण वाढतं, थंडी वाढीस लागते, गारठा बोचरी थंडी मोठ्या प्रमाणावरती वाढते आणि याचबरोबर अनेक अडचणी आपल्याला द्राक्ष बागेमध्ये येतात. या अडचणीमध्ये शेंड्याची वाढ खुंटणं असेल, द्राक्ष घडांची साईज योग्य भेटणं न असेल किंवा द्राक्ष मण्यांची फुगवण कमी होणं, या अडचणी आपल्याला दिसतात. त्याचबरोबर भुरीसारखा रोगही वारंवार डोकं या थंडीमुळे काढत असतो. या अडचणीवरती आपल्याला कशा प्रकारे प्रतिबंध करायचा आहे, उपाय करायचा आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे थंडी आता नोव्हेंबर महिन्याची चाहूल लागलेला आहे आणि थंडी वाढत आहे. थंडी साधारण वीस अंशापर्यंत ही जाऊ शकते. आता पुढील काळामध्ये तर थंडीची लाट येण्याची शक्यता काही ठिकाणी सांगितलेली आहे आणि ही थंडी आपल्याला नुकसान करणारीच आहे. यामध्ये भुरीसारखा रोग मोठ्या प्रमाणावरती वाढीस लागतो. तर मित्रांनो, अशामध्ये आपल्याला काही उपाययोजना आताचपासून चालू करायला पाहिजेत. यामध्ये जर आपण सुरुवातीला आता म्हणजे शेंड्याची वाढ जर व्यवस्थित होत नसेल तर आता ज्यांच्या बागांच्या छाटण्या नुकत्याच झालेल्या आहेत अशा लोकांनी पांढऱ्या मुळीच्या कार्यक्षमतेवरती भर दिला पाहिजे आणि त्या ठिकाणी आपण फॉस्फरिक ॲसिड किंवा ह्युमिक ॲसिड सारखी औषधं आपण ड्रिपद्वारे देणं गरजेचं आहे, जेणेकरून पांढरी मुळी कार्यक्षम असेल तर त्या ठिकाणी आपल्याला चांगली फूट मिळण्यासाठी मदत होते. ज्यांच्या बागा ह्या फ्लॉवरिंग स्टेजमध्ये आहेत आणि त्यांचा शेंडा चालत नाही अशा शेतकरी बंधूंनी नत्रयुक्त आणि स्फुरदयुक्त खतं, ज्यामध्ये आपण बारा एकसष्ट झिरो आहे त्याला मॅग्नेशियमची जोड देऊ शकता, त्याचबरोबर तेरा चाळीस तेरा त्यालाही मॅग्नेशियम सल्फेटची जोड देऊ शकता किंवा तेरा झिरो पंचेचाळीस ही तीन खतं आपण सत्तावीस ते चाळीस दिवसांच्या दरम्यान मोठ्या प्रमाणावरती देणं किंवा वीस ते तीस दिवसांपर्यंत ही आपण एकोणीस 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 बारा एकसष्ट झिरो तेरा चाळीस तेरा ही खतं आपण ड्रिपद्वारे देऊन शेंड्याच्या चालण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला ह्या खतांची मदत होते. हे शेंड्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. आणि पुढे एकदा आपला सेटिंग स्प्रे ज्यांचा झालेला आहे, ज्यांची सेटिंग झालेली आहे, मणी ह्या ज्यांचे तयार आहेत अशा शेतकरी बांधवांसाठी भुर्रीसारखा रोग त्या ठिकाणी डायरेक्ट मण्यावरती पानांवरती येण्याची शक्यता असते. त्याच्यासाठी मागील व्हिडिओमध्ये मी भुर्रीसाठी खास व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही पाहिला नसेल तर तो पहा. त्यामध्ये ॲक्रिसो, लुना, मॅरिवान यांच्या फवारण्या कशा घ्यायच्या, जेच्या देखील फवारण्या मी त्यामध्ये सांगितलेल्या आहेत. आणखीन ज्यावेळेस सेटिंग होते पूर्णतः लुना एक्सपिरियन्स सारखं आपण औषध अर्धा एम एल या प्रमाणामध्ये फवारणीसाठी घ्यावं.
आणखीन सिस्टेन आणि पोटॅशियम बायकार्बोनेट ही औषधं वारंवार आपण पासष्ट ते सत्तर दिवसापर्यंत ही औषधं टप्प्याटप्प्याने जाणं महत्त्वाचं आहे. आणि सल्फर आणि पोटॅशियम बायकार्बोनेट ह्या देखील औषधाची फवारणी आपण डाग पडू नये अशी काळजी घेऊन जर सल्फर आपण व्यवस्थित फवारलं, सल्फरसारखं जालिम औषध भुरीवरती क्वचितच सल्फर खूप मदत करतो भुरी नियंत्रणासाठी, त्यासाठी सल्फरचा वापर आपण जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करावा. त्याचबरोबर ड्रीपद्वारेही देखील आपण सल्फर नव्वद टक्क्यामधलं सल्फर आपल्याला ड्रीपद्वारे सोडायचं आहे, त्याचीही मदत आपल्याला भुरी नियंत्रणासाठी होते. या गोष्टी आपण काळजी घेतली तर भुरीपासून आपला प्लॉट हा नक्कीच वाचू शकतो. आता विषय आहे मण्यांची योग्य फुगवण न होणं, म्हणजे थंडीच्या काळामध्ये मण्यांच्या फुगवणीवरती देखील आपल्याला परिणाम होतो. तर या अडचणीवरती उप-, उपाय म्हणून आपल्याला सेटिंगच्या दरम्यानपासून आपल्याला पोटॅशयुक्त खतं खालून ड्रीपद्वारे देण्यावरती भर द्यायचा आहे. या पोटॅशयुक्त खतामध्ये सल्फेट ऑफ पोटॅश आपण चा एक डोस आता या पिरियडमध्ये आपण देऊ शकता, किंवा झिरो झिरो पन्नास काही प्रमाणामध्ये आपल्याला सेटिंग नंतर पंचावन्नाव्या दिवशी देखील आपण ड्रीपद्वारे देऊ शकता, किंवा त्याची फवारणी दोन ते अडीच ग्राम प्रमाणे घ्यायची आहे. त्याचबरोबर झिरो बावन्न चौतीस, झिरो साठ वीस, पोटॅशियम सोनाईट ही खतं आपण टप्प्याटप्प्याने कशी द्यायची आहेत ते पाहूया. तर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपल्याला झिरो बावन्न चौतीस साधारण पंचावन्न दिवसापासून ते साठ ते पासष्ट दिवसापर्यंत झिरो बावन्न चौतीस आपल्याला द्यायचं आहे, आणि तिथून पुढे आपल्याला झिरो साठ वीस द्यायचं आहे, आणि तिथून पुढच्या काळामध्ये आपण झिरो झिरो पन्नास आणि पोटॅशियम सोनाईट म्हणजे झिरो झिरो तेवीस ही खतं आपण साधारण साठ ते एकशे दहा दिवसापर्यंत विभाजन करून झिरो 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 बावन्न चौतीस, झिरो साठ वीस, झिरो झिरो पन्नास आणि झिरो झिरो तेवीस अशा प्रकारे विभाजन करून आपण शेवटपर्यंत ही खतं खालून यांचं नियोजन ठेवायचं आहे. या प्रकारे जर आपण पोटॅशयुक्त खतांची चांगली, अ, पूर्तता त्या ठिकाणी केली तर भुरीसारखा रोगही आटोक्यात राहील आणि मण्यांची योग्य प्रकारची फुगवण देखील आपल्याला पाहायला मिळते. आणि याच दरम्यान आपल्याला ही खतं फवारणीद्वारेही देणं महत्त्वाचं आहे. ज्यासोबत आपण जेच्या ज्यावेळेस फवारण्या घेतो त्याच्यानंतर आपण एखादा फवारणीचा हात हा या देखील खतांचा झिरो झिरो पन्नासचा, झिरो साठ वीसचा, झिरो बावन्न चौतीसचा हे आपण त्या ठिकाणी ठेवावा, किंवा पोटॅशियम सोनाईटचाही शेवटच्या टप्प्यामध्ये ऐंशी ते नव्वद या काळामध्ये आपण सोनाईटच्या देखील फवारणीचा त्या ठिकाणी वापर करावा. अशा प्रकारे जर आपलं खतांचं नियोजन असेल तर त्या ठिकाणी निश्चितच या गोष्टी आपल्याला कमी खर्चामध्ये नियंत्रण मिळवायला मदत होते. मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भुरीसारख्या रोगासाठी शेंड्या वाढीवरती परिणाम करणाऱ्या थंडी या थंडीच्या विरोधात आपल्याला कोणती खतं द्यायची आहेत हे पाहिलं. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि येणारे प्रत्येक व्हिडिओ हे पाहत चला. धन्यवाद.